हे मंडळी नमस्कार. तर आज आपण हॉटेलसारखी MixVeg भाजी बघणार आहोत. त्यासाठी मी घेतलेले आहे 2 कांदे, 1 टोमॅटो, त्यामध्ये आपल्याला 1 हिरवी मिरची, 8-10 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि 7 ते 8 काजू असं मी हे भाजून घेत आहे. बारीक कापून घेतला आणि मग भाजून घेत आहे. त्याचं आपल्याला वाटण बनवायचं आहे. तर सुरुवातीला मी थोडंसं मीठ टाकून त्याला परतलं, नंतर आपल्याला थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकून आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आणि थोडं शिजल्यासारखं झालं की नाही त्याच्यामध्ये आपल्याला ओलं खोबरं थोडंसं ॲड करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी एक मसाला वेलची पण टाकलेली आहे, एक दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे, 4 ते 5 काळी मिरी टाकलेली आहे आणि 4 लवंगा टाकलेल्या आहे. तर असं आपल्याला हे व्यवस्थित शिजवून घ्यायचं, भाजून घ्यायचं. तर बघा भाज्यांमध्ये मी एक छोटा फ्लॉवर घेतलेला आहे, एक भाजीचा गाजर, 1 वाटी मटार, 2 बटाटे घेतलेले आहेत आणि पाव किलो फरसबी घेतली आहे. तर याला पण आपण व्यवस्थित धुवून चिरून घेतलेला आहे आणि या भाज्यांना आपल्याला आता तळून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर मी सुरुवातीला बटाटे तळून घेते. त्याला व्यवस्थित असे तळून घ्यायचे आपल्याला. एकदम हॉटेल सारखी ही भाजी लागते. तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करून बघा. हॉटेलमधली भाजी पण तुम्ही खायची विसरून जाल, इतकी टेस्टी ही भाजी लागते. तर बघा बटाटे मी काढून घेतले, फ्लॉवर टाकला होता तळायला, तर आपला फ्लॉवर पण झालेला आहे. आता मी गाजर आणि बीन्स टाकून घेते. एकत्रच तळून घेऊया गाजर आणि बीन्स, आणि मग शेवटी आपण मटार तळायचा आहे. मटार जास्त वेळ लागत नाही मटारला तळायला, त्याच्यामुळे शेवटी मटार तळायचा. तर बघा याप्रमाणे झालेले आहेत आपले गाजर आणि बीन्स पण तळून झालेले आहेत. तर मी यांना काढून घेते. व्यवस्थित असे बारीक बारीकच तुकडे करून घ्यायचे. आता मी मटार टाकलेला आहे, तर मटार पण आपला झालेला आहे. एकच मिनिट फक्त मटार तेलामध्ये हे करून घ्यायचं, लगेच होऊन जातो. आता मी तेच तेल घेत आहे भाजीसाठी. तर आता आपण भाजीला सुरुवात करूया. आपण ज्या भाज्या तळले होते त्यातलंच मी 2 ते 3 चमचे तेल घेतलंय. त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे बटर ऍड करायचं आहे. तर हे बघा मी 2 चमचे बटर टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये. आणि आपल्याला याच्यामध्ये वाटण टाकायचं आहे. कांदा, खोबरा, टोमॅटो यांचं जे आपण वाटण बनवलं होतं ते वाटण मी आता टाकून घेते याप्रमाणे, आणि व्यवस्थित त्याला तेलावरती परतून घ्यायचं. हे बघा याप्रमाणे तुम्हाला दिसतच असेल.
तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये बनवायची तेवढं तुम्ही वाटण घालू शकता. मी 5 जणांसाठी बनवते तर मी थोडंच टाकलं, थोडंसं ठेवून दिलं. त्याच्यामध्ये आता मी सुरुवातीला 3 चमचे कांदा लसूण मसाला टाकलाय. 2 ते 3 चमचे मी आगरी कोळी मसाला टाकते. 3 ते 4 चमचे, तुम्हाला जसं तिखट हवं तसं तुम्ही तिखट घालू शकता. मी 3-4 चमचे तिखट घातलेला आहे. MixVeg बनवतोय आपण तर ती थोडीशी स्पायसीच असते. 2 चमचे हळद घातलेला आहे. धना जिरा पावडर आपण 2 ते 3 चमचे घालून घेऊया. आणि नंतर थोडासा तुमच्याकडे जर किचन किंग मसाला असेल तर तो घाला, किंवा मग एव्हरेस्टचा जो गरम मसाला असतो तो टाकायचा आहे. बघा याप्रमाणे असं, आणि यांना व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. आपल्याला हे सगळं तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. बघा याप्रमाणे असं. आता आपण थोडीशी याच्यामध्ये मी थोडं 1 चमचा मीठ टाकला आणि थोडीशी आपल्याला याच्यामध्ये कसुरी मेथी घालायची आहे. थोडीशी हातावरती क्रश करायची आणि मग घालायची आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. आपण थोडंसं याला व्यवस्थित असं हलवून आणि मग झाकण देऊया. थोडंसं तेल सुटेपर्यंत याला जर अशी वाफ येऊ द्यायची. बघा किती मस्त तेल सुटलेलं आहे, दिसतच असेल तुम्हाला याप्रमाणे. आता मी याच्यामध्ये थोडीशी 1 ते 2 चमचे दूध पावडर घालून घेत आहे. बघा तिला पण व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. दूध पावडर टाकल्याने भाजीची टेस्ट खूप छान होते. अजून थोडंसं झाकण देऊन आपण वाफ काढून घेऊया. हे बघा आता किती मस्त तरी अशी सुटलेली आहे आपल्या मसाल्यांना. तर आता आपले मसाले पण व्यवस्थित भाजून झालेले आहेत. आता आपण भाज्या ऍड करून घेऊ, ज्या आपण तळून ठेवल्या होत्या. तर या भाज्या ऍड करून घ्यायच्या आणि व्यवस्थित यांना मिक्स करून घेऊया आपण. आणि साईडला मी गरम पाणी पण करत ठेवलेलं आहे. आपल्याला भाजीमध्ये गरमच पाणी टाकायचं आहे, थंड पाणी टाकायचं नाही. तर आता मी पाणी पण टाकून घेते. ही भाजी थोडीशी अशी ठीक असते, त्याच्यामुळे जास्त पाणी नाही टाकायचं. तर मी थोडंसंच पाणी अंदाजे टाकून घेतलं आहे. तर बघा याप्रमाणे कन्सिस्टन्सी राहिली पाहिजे भाजीची. तुम्ही पुरी, फुलके, पराठे कशाबरोबर पण ही भाजी खाऊ शकता. हे बघा मी अजून थोडंसं मीठ टाकलं होतं आणि आता आपल्याला फ्रेश क्रीम ऍड करायची आहे थोडीशी, 2 ते 3 चमचे, आणि व्यवस्थित याला हलवून घ्यायचंय आणि थोडंसं आपण झाकण देऊन याला एक वाफ काढून घेऊया.
आपण भाज्या तळून घेतल्या होत्या, त्याच्यामुळे भाजी शिजायला जास्त टाइम लागत नाही. हे बघा, आता आपली भाजी रेडी आहे. तर मी तुम्हाला एका बाउलमध्ये सर्व करून दाखवते. बघा, याप्रमाणे किती छान तर्रीदार अशी MixVeg भाजी आपली रेडी आहे. बघा किती छान दिसते. नक्की तुम्ही ट्राय करा आणि जर रेसिपीज आवडत असतील तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.